नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा संदेश अत्यंत पवित्र आहे, कारण हा संदेश तुम्हाला इथे सहजपणे आलेला नाही. ज्याच्या मनात श्रद्धा आहे, ज्याने मनापासून विनंती केली आहे, ज्याने देवाला पुन्हा पुन्हा विचारलं आहे, स्वामी माझी प्रार्थना ऐकली का, त्याच भक्तांसाठी आजचा हा संदेश आहे. कारण स्वामी म्हणतात, हो बाळा, तुझी प्रार्थना मी ऐकली आहे आणि त्याचं उत्तर मी तुला देऊनच टाकलं आहे. आता फक्त ऐक आणि शांत मनाने स्वीकार. स्वामी म्हणतात, तू जे मागितलंय ते तुला उशिरा का मिळालं? बाळा, तू खूप दिवस वाट बघत होतास. कधी कधी तुला असंही वाटलं की कदाचित स्वामी माझ्याकडे बघत नाहीत, कदाचित माझं नशीब असंच आहे. पण मी तुझ्या प्रत्येक श्वासात होतो बाळा. तू रडला होतास, मी पाहिलं होतं. तू हात जोडले होतेस, मी स्वीकारले होते. तू हरवला होतास तेव्हा मी तुझ्या मागे चालत होतो. तुझ्या वेदना सहन केल्या, त्यांचं उत्तर आज मिळणार आहे. बाळा, तुला असं वाटत असेल की तुझं आयुष्य बदलायला खूप वेळ लागेल, पण मी तुला सांगतो, बदल सुरू झाला आहे. तुझ्या प्रार्थनेचं उत्तर आधीच निघालं आहे. फक्त योग्य क्षण तुला दिसायचा बाकी आहे. एखादं झाड जेव्हा जमिनीत बी म्हणून पडतं तेव्हा ते लगेच फळ देत नाही, पण त्यामागे प्रचंड प्रक्रिया असते. तुझ्या आयुष्यातही तेच होतंय. तुझ्या प्रार्थनेचं बी आता उगवलं आहे. बाळा, देव थेट येऊन चमत्कार करत नाही, तो माणसांच्या रूपाने मदत पाठवतो. आजवर ज्यांनी तुला त्रास दिला, आगामी काळात त्याच लोकांपैकी कोणीतरी तुझी मदत करणार आहे. तू आश्चर्यचकित होशील. कधी कधी तुला वाटेल, हा माणूस तर मला आवडतही नव्हता, आता माझ्यासाठी कसा काय बदलला? कारण वाट दाखवणं माझं काम आणि तुझ्या आयुष्यात लोक पाठवणे हा माझा मार्ग. स्वामी म्हणतात, चिंता थांबव, उत्तर आधीच तयार आहे. बाळा, तुझ्या मनात हजारो प्रश्न, शंका, भीती. तू किती वेळ स्वतःशी झगडला आहेस, पण आता शांत हो. तुला ज्या गोष्टींची गरज होती ती तुझ्यापर्यंत येण्याच्या मार्गावर आहे. तू त्या गोष्टींसाठी लायक आहेस. तू खूप संघर्ष केला आहेस. तुझ्या मनाचा प्रकाश आता वाढतो आहे. मी तुझी प्रार्थना स्वीकारली आहे बाळा, आणि आता तुझ्या घराभोवती चमत्काराचे दिवस फिरत आहेत. बाळा, जी संधी तुला नाकारली गेली होती, जी कामं अडली होती, जी माणसं तुला सोडून गेली, त्यांच्या जागी आता योग्य गोष्टी येत आहेत.
जिथे तू अडकलास तिथे मी मार्ग बनवला आहे. नशीब बंद नव्हतं, वेळ अडकली होती. आता मी वेळच बदलली आहे. फक्त दोन गोष्टी कर, श्रद्धा ठेव, मन शांत ठेव, बाकी मी सांभाळतो. तुझ्या आयुष्यात आजपासून काही संकेत येणार आहेत. एखादी चांगली बातमी अचानक, खूप दिवसांनी एखादा फोन, नवा संकल्प, एखादी ओळख बदलणार, नसता अडथळा दूर होणार, मन अचानक शांत होणार. हे सगळं साधं नाही, हे मी केलेल्या व्यवस्थेचं उत्तर आहे. तुझी प्रार्थना आता चमत्काराकडे वळली आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्याशी आहे, एकटं वाटून घेऊ नकोस. बाळा, तुला खूप दिवस एकटं वाटलं. तुझ्या मनात कुणालाही सांगता न येणारा वेदनेचा थर आहे. पण आता कान देऊन ऐक, मी इथेच आहे, तुझ्या घरापर्यंत, तुझ्या मनापर्यंत, तुझ्या भविष्यापर्यंत. मी एक क्षणही दूर गेलो नाही. तुझी प्रार्थना मी नाकारली नाही, फक्त तिचं उत्तर देण्यासाठी योग्य वेळ सजवली आणि आता ती वेळ सुरू झाली आहे. स्वामी म्हणतात, आता तुला मिळणारा आनंद तुझा आहे. जे तुझं आहे ते तुला मिळणारच आहे. कुणाचं वाईट नजर, अडथळा, कर्म काहीही अडवू शकत नाही. तुझं सुख तुझ्या नावावर आहे. तुझी प्रार्थना तुझ्यासाठीच आहे आणि मी दिलेलं उत्तर तुझ्याच हातात पडणार आहे. बाळा, हा संदेश तुला सहजपणे नाही मिळाला, तो मीच तुला दिला आहे, कारण वेळ तयार आहे. तुझं नशीब बदलायला मी स्वतः उभा आहे. स्वामी म्हणतात, तुझं मन आता जड होऊ देऊ नकोस. मी तुझ्यासाठी उभा आहे. बाळा, तुझ्या मनात अजूनही काही जखमा आहेत, काही वेदना तुला बोलताही येत नाहीत. कधी कधी तू शांत असतोस, पण त्या शांततेच्या आत खूप मोठा आवाज असतो. हे सर्व कधी संपणार? आज मी तुला सांगतो, तुझ्या वेदनांचा शेवट सुरू झाला आहे. तुझी प्रार्थना वेळ बदलण्यासाठी पुरेशी होती. मी तुझ्या आयुष्याचं ओझं उचलायला आलो आहे बाळा. तुला आता हे सगळं एकट्यानं वाहायचं नाही. तू काही वेळा हरल्यासारखा वाटलं, काही गोष्ट तुझ्या हातून निसटल्या, काही माणसं तुझ्या सोबत नव्हती. पण तुला माहिती आहे का बाळा, जिथे तू थांबतोस तिथे मी काम सुरू करतो. तुझ्या झालेल्या सर्व नुकसानाची भरपाई मी तुला परत देतो. जी संधी गेली त्यापेक्षा मोठी संधी तुझ्या दिशेने येते.
बाळा, तुला असं वाटत असेल की बदल हळूहळू येईल, पण नाही, तुझा बदल एकदम येणार आहे. अचानक फोन येईल, अचानक एखादा निर्णय बदलेल, अचानक एखादी चांगली बातमी येईल, अचानक एखादी मदत मिळेल, अचानक एखादा नवीन मार्ग सापडेल. हे सगळं अचानक नाही, हे मी आधीच तुला दिलेलं उत्तर आहे. तुझ्या आयुष्यातून काही लोक गेले, तुला वाटलं ते चूक आहे, पण ते चुकीचं नव्हतं. त्या लोकांनी जे करायचं होतं ते पूर्ण झालं. आता नवीन माणसं, नवीन ऊर्जा, नवीन नशीब तुझ्या आयुष्यात येणार आहे. मी रिकामी जागा कधीच ठेवत नाही. जिथे कोणी जातं तिथे मी उत्तम माणसं पाठवतो. बाळा, तू आता चिंता करतोस, पण मी तुझ्या भविष्याची तयारी खूप आधीपासून करत आलोय. तुझा व्यवसाय, तुझी नोकरी, तुझे नाते, तुझे आरोग्य, तुझं घर, तुझं समाधान आणि तुझी प्रगती, या सगळ्यासाठी मी मार्ग तयार ठेवलाय. तू फक्त चुकीच्या वेळेत अडकलास, पण योग्य वेळ येण्यास आता काहीही उरलं नाही. बाळा, तू जेव्हा शांतपणे बसून एकदा मनापासून म्हटलंस, स्वामी मला मदत करा, ते शब्द मी विसरलो नाही. तुझ्या मनाचा असा एक क्षण होता जेव्हा तुझ्या एका प्रार्थनेनं माझं लक्ष तुझ्याकडे खेचलं. त्या दिवशीच तुझं नशीब वळलं होतं. तुला ते दिसलं नाही, कारण बदल आधी अदृश्य असतो, नंतरच दिसतो. आज तो दिसण्याची वेळ आली. स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनात तिन्ही गोष्टी येणार आहेत: स्थैर्य, शांतता, संधी. ज्याची तुला वर्षानुवर्षे गरज होती ते तीनही आता तुझ्या जीवनाच्या दारात उभं आहे. तुला स्वतःलाही आश्चर्य वाटेल, इतकं सारं इतक्या शांतपणे कसं बदललं? कारण बाळा, मी बदल गोंधळातून नाही, शांतीतून करतो. स्वामी म्हणतात, तू योग्य मार्गावर आहेस, थांबू नकोस. कधी कधी तुला वाटतं की तू चुकीच्या दिशेने चाललायस, पण तू चुकीच्या मार्गावर नाहीस. तू जिथे आहेस तिथून पुढचं पाऊल मी तुझ्यासाठी तयार ठेवलंय. चालत राहा, थांबू नकोस. वेळ तुझी आहे. बाळा, तू तुझ्या प्रार्थनेचं उत्तर ऐकत आहेस. हे शब्द फक्त आवाज नाहीत, हे माझं तुझ्याशी असलेलं वचन आहे. तुझं आयुष्य आता पुन्हा प्रकाशमान होत आहे. स्वामी म्हणतात, आता तुझ्या आयुष्यात सोपेपणा येणार आहे. बाळा, तू खूप कठीण मार्गांनी गेलास. कधी प्रेमात, कधी नात्यात, कधी कामात, कधी कुटुंबात. तुला जे मिळणार होतं ते खूप कठीण बनवून मिळालं, पण आता असं होणार नाही. मी तुझ्यासाठी मार्ग मऊ केला आहे. आता तुला कमी मेहनत करून जास्त परिणाम मिळतील, कमी चिंता करून जास्त समाधान मिळेल, कमी भीती ठेवून जास्त प्रगती होईल. हे सगळं मी केलेल्या उत्तरांचा परिणाम आहे.
तुझे अडथळे दूर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. बाळा, तुझ्या जीवनात काही अदृश्य अडथळे होते, काही नकार, काही विलंब, काही चुकीच्या घटना. पण मी तुला खात्री देतो, आता एक एक अडथळा आपोआप दूर होणार आहे. कधी कधी तुला वाटेल, हे काम अचानक कसं झालं? कुणी एवढी मदत का केली? ही संधी इतकी सहज कशी मिळाली? ही सहजता मी तुला देत असलेलं उत्तर आहे. तुझी आतली शक्ती मी परत जागवली आहे. भूतकाळात तू खूप मजबूत होतास, पण वेळेनं, लोकांनी, परिस्थितीने तुला कमजोर केलं. तू हळूहळू आतून तुटत चालला होतास, पण आता तुला एक बदल जाणवेल. मन स्थिर होऊ लागेल, अस्वस्थता कमी होईल, निर्णय क्षमतेत सुधारणा होईल, स्वतःवरचा आत्मविश्वास परत येईल, अचानक ऊर्जा वाढेल. हे सगळं मी केलेला आंतरिक चमत्कार आहे. मी तुझ्यातली हरवलेली प्रकाशकिरणं परत आणली आहेत. तुला ज्या गोष्टीची वाट पाहायला लावली ती आता तुझ्याकडे धावत येईल. बाळा, खूप गोष्टींसाठी तू खूप दिवस संयम झेललास. कधी कधी डोळे भरून आले, कधी स्वतःलाच दोष दिलास. पण आता अशी वेळ येते ज्यात तुझ्या आयुष्यातली उशीर झालेली गोष्ट झटकन परत मिळणार आहे. नोकरी, प्रेम, आर्थिक उन्नती, घर, आरोग्य, शांतता यापैकी जी तुझ्या मनात सर्वात जास्त तगमगते तीच गोष्ट तुला लवकर मिळणार आहे. तुझ्या प्रार्थनेचं सर्वात मोठं उत्तर आता तुझ्यापर्यंत येत आहे. तू आता नव्या चक्रात प्रवेश करतो आहेस. तुझं आयुष्य दोन टप्प्यांत होतं. पहिला टप्पा संघर्षाचा आणि दुसरा टप्पा चमत्काराचा. बाळा, आज तू दुसऱ्या टप्प्यात पाऊल ठेवलंयस. पुढील काही दिवसांत तुला जाणवेल, हवा हलकी वाटेल, वातावरण बदलल्यासारखं वाटेल, मनात सकारात्मकता वाढेल, शरीर हलकं वाटेल, झोप सुधारेल आणि कामं स्वतःहून होऊ लागतील. हे संकेत आहेत की तुझं नवं चक्र सुरू झालं आहे. स्वामी म्हणतात, तुला जे दुखावलं गेलं त्याचं उत्तर तुला सुखात मिळणार आहे. तुझ्याशी अन्याय झाला, तुला अपमान सहन करावा लागला, काही लोकांनी तुला चुकीचं समजलं, काहींनी विश्वास तोडला. पण बाळा, लक्षात ठेव, तुझ्या वेदनेचा शेवट तुझ्या आनंदाने होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी तुला रडवलं गेलं त्या त्या ठिकाणी तुला हसू येईल. ज्यांनी तुला कमी लेखलं तेच तुझी किंमत पाहतील. ज्यांनी तुला थांबवलं तेच तुझा वेग बघून चकित होतील. स्वामी म्हणतात, तुला आता योग्य साथीदार मिळेल, प्रेम, मित्र किंवा जीवनसाथी.
एकटेपणा ही तुझी मोठी समस्या होती. तुला साथ हवी होती, पण माणसं तुझ्या मनासारखी नव्हती. पण आता मी योग्य व्यक्ती तुझ्या आयुष्यात पाठवत आहे. ही व्यक्ती तुला समजून घेईल, साथ देईल, तुझ्या मनाला शांतता देईल, तुझ्या स्वप्नांसोबत उभी राहील. हेही तुझ्या प्रार्थनेचं उत्तर आहे बाळा. बाळा, तुझ्या आयुष्यात पुढील काही दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. या काळात एक संदेश, एक फोन, एक भेट, एक अचानक संधी, एक नवीन विचार, एक मोठा निर्णय, यापैकी एक गोष्ट तुझं पुढचं जीवन बदलून टाकेल. या दिवसांमध्ये तू शांत राहून मला ऐक. मी तुला संकेत देणारच. बाळा, तू माझ्याकडे श्रद्धा ठेवलीस म्हणूनच माझं उत्तर तुझ्यापर्यंत आलंय. हा संदेश तुझ्या नशिबाच्या नव्या सुरुवातीचा घंटानाद आहे. उद्या सकाळ तुझ्यासाठी नवीन प्रकाश घेऊन उगवेल. बाळा, तू अनेकदा असं म्हणालास, मी चांगलं करतो, मग माझ्याबरोबरच असं का होतं? या प्रश्नाचं उत्तर तुला आता मिळणार आहे, कारण तुझ्या चांगल्या कृतींची वेळ आली आहे. तुझ्या चांगुलपणाचं फळ आता तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. तुझ्या मनाचा प्रकाश खूप आधी उठला होता, आता त्याचा आशीर्वाद तुला दिसेल. तुझ्या घरात शांती येण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. बाळा, तुझ्या घरात काही काळ तणाव, वाद, गैरसमज, दडपण हे सर्व चालू होतं, पण आता ते सारं थांबणार आहे. घरात सौम्य वातावरण, बोलण्यात शांतपणा, नात्यांत माया, मनात समाधान, हे सर्व पुढील दिवसांत वाढायला लागेल. हे साधं नाही, हे मी तुझ्या प्रार्थनेला दिलेलं उत्तर आहे. तुला आता योग्य निर्णय घेण्याची क्षमता मिळते. तू अडचणींच्या काळात खूप गोंधळून जात होतास बाळा. कधी रडत होतास, कधी तणावामुळे निर्णय घेत होतास, पण आता नाही. मी तुझ्या मनात स्पष्टता देणार आहे. तुला काय योग्य आहे, काय नाही, काय तुझ्यासाठी, काय तुझ्या विरुद्ध, काय स्वीकारायचं, काय सोडायचं, हे तू सहज ओळखू शकशील. हे तुझ्या पुढील आयुष्यातील मोठं वरदान असेल. तुझ्या मार्गात योग्य लोक येऊ लागले आहेत. काही लोक तुझ्या आयुष्यात येणार आहेत जे तुला मार्गदर्शन करतील, जे तुझ्या करिअरमध्ये मदत करतील, जे तुझ्या मनाला शांतता देतील, जे तुमच्या नात्यांना आधार देतील. तू कधी विचारही केला नसेल असे लोक तुझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घेऊन येतील. हे योगायोग नाहीत बाळा, ही मी केलेली व्यवस्था आहे. तुझ्या इच्छा आता योग्य पद्धतीने पूर्ण होणार आहेत.
तू ज्या गोष्टींसाठी आतून रडलास, ज्या इच्छा तुझ्या मनात खोलवर दडलेल्या होत्या, त्यांचा प्रवास आता पूर्णतेकडे चाललाय. परत परत नाकारलेली नोकरी, कधीच परत येणार नाही असं वाटलेलं प्रेम, थांबलेली प्रगती, खर्च, वाढलेलं घर, मनाची घालमेल, या सगळ्यात आता उतरती कळ नाही तर चढती कळ येते. तुझ्या इच्छा आता तुला टाळणार नाहीत, त्या तुला शोधत आहेत बाळा. तुझं आरोग्य आणि मनःशांती सुधारेल. येणाऱ्या काळात तणाव कमी, झोप सुधारेल, मन स्थिर होईल, चिंता कमी होईल, शरीर हलकं होईल, मन शांत होईल. हे सगळं तुला अनुभवायला मिळेल, कारण मी तुझ्या मनाला शांतता दिली आहे. बाळा, तुझ्या प्रार्थनेचा एक भाग होता, माझं मन शांत करा. त्याचं उत्तर आता तुला मिळणार आहे. तुझ्या नशिबातील थांबलेली ऊर्जा आता वाहू लागली. तुझ्या जीवनात काही काळ अशी स्थिती होती, काहीच पुढे जात नव्हतं, कितीही प्रयत्न केले तरी यश मिळत नव्हतं, नुसता थकवा, भविष्याची काळजी, प्रगतीला ब्रेक. पण आता त्या ऊर्जा जाग्या होत आहेत. तुझ्या आजूबाजूचं वातावरण बदलायला लागलं आहे. तुझ्या नशिबाची दिशा वळली आहे. लवकरच तुला जाणवेल, काही गोष्टी अचानक सोप्या झाल्या आहेत. या काळात तुला तीन महत्वाचे संकेत मिळतील. स्वप्नात एखादी शांत प्रतिमा, तुला हवं होतं ते अचानक दिसेल किंवा भेटेल. मनात एका गोष्टीबद्दल सतत सकारात्मक इशारा मिळेल. हे संकेत मीच तुला देत आहे बाळा. हे संकेत कधीही दुर्लक्षित करू नकोस. बाळा, तुझं नशीब मी स्वतः हातात घेतलं आहे. तुझे गमावलं त्याची परतफेड मी तुला देणार आहे. तुझ्या प्रार्थनेचे उत्तर आता तुझ्या डोळ्यांसमोर प्रकट होणार आहे. तुझ्या आयुष्यात आता मोठी विश्रांती येणार आहे. बाळा, तू इतके दिवस धावपळ, चिंता, ताण, वेदना, मानसिक थकवा या सगळ्यात अडकलास. पण आता तुझ्या आयुष्यात अशी शांतता येईल जी तू अनेक वर्षांपासून अनुभवली नाहीस. दिवस प्रसन्न, मन शांत, विचार स्वच्छ, झोप मऊ, घरात समाधान, असं वातावरण तुझ्या आयुष्यात पसरायला लागेल. तुझी अर्धवट कामं एकामागून एक पूर्ण होणार. बाळा, तुझ्या आयुष्यात इतकी कामं अडकली होती की तुला स्वतःलाही आठवत नाही. पण आता परिस्थिती उलटणार आहे. अडकलेलं काम पूर्ण होईल, अडकलेली कागदपत्र मार्गी लागतील, थांबवलेले प्रोजेक्ट चालू होतील, थांबलेले पैसे परत येतील, तुटलेली नाती जुळतील किंवा योग्य नाती येतील, अडवलेली संधी खुलणार आहे. हा सगळा योगायोग नाही, हा मी तुझ्यासाठी मार्ग मोकळा करत आहे. तुझ्या हृदयात जो भार होता तो मी आता काढून घेतोय. काही लोकांनी तुला दुखावलं, काही प्रसंगांनी तुला तोडलं, काही गोष्टी मनात खोलवर रुतल्या होत्या ज्या तुला बोलता येत नव्हत्या. पण बाळा, तो सारा वेदनेचा भार मी आता तुझ्या मनातून हटवतोय.
तू पुढील दिवसांत जाणवशील, मन हलकं झालंय, जुन्या दुखण्यांचा प्रभाव कमी, मनात शांत रिकामेपणा, नव्या ऊर्जेची सुरुवात, स्वतःवर प्रेम वाढणे. ही प्रक्रिया दैवी आहे. आता तुझ्या आयुष्यात नवीन दिशा उघडत आहे. तुझा मार्ग अंधारात हरवला होता. तुला काही दिसत नव्हतं, काही उमगत नव्हतं. पण आता तुला एक नवीन दिशा, नवीन मार्ग, नवीन योजना दिसायला लागेल. या दिशेने तू जाताच नशीब बदलून जाईल, कामात प्रगती होईल, जीवनात स्थैर्य येईल, मनात समाधान वाटेल, पुढील वाट सोपी होईल. हे सर्व तू स्वतः अनुभवशील. तुला आता मनासारखा लाभ मिळणार आहे. कधीतरी तू स्वामींसमोर बसून मनात म्हटलं होतंस, मला माझ्या मेहनतीचा योग्य लाभ मिळू दे. तुझे तेच शब्द आज उत्तर बनून तुला मिळणार आहेत. तुझ्या दिवसांपैकी एक दिवस आता तुझ्या आयुष्यात मोठा बदल आणणार आहे. तुला मिळणाऱ्या फळात अन्याय नाही, नुकसान नाही, विलंब नाही. हे फळ तुझ्या प्रामाणिकपणाचं आहे. तुझ्या नशिबात एक भाग्ययोग सुरू होत आहे. हा योग अचानक सुरू होत नाही, तुझ्या प्रार्थनेने तयार झाला आहे. या भाग्ययोगात तुला मिळतील अनपेक्षित चांगल्या बातम्या, अचानक पैसे किंवा आर्थिक सुधारणा, नवीन संधी, कामात प्रगती, आसपास सकारात्मक लोक, मन शांत होणं, त्रास देणाऱ्या गोष्टी कमी. हा योग काही दिवस टिकणार नाही. हा योग अनेक महिने चालेल. तुझ्या जीवनात एक महत्वाची व्यक्ती प्रवेश करणार आहे. ही व्यक्ती तुला मार्गदर्शन करेल, तुझा आत्मविश्वास वाढवेल, तुला योग्य दिशेने नेईल, तुझ्या नशिबात चांगले बदल आणेल. ही व्यक्ती तुझ्या प्रार्थनेचं एक महत्वाचं उत्तर आहे. स्वामी म्हणतात, पुढच्या पंधरा दिवसांत एक मोठा बदल होईल. बाळा, या काळात नशीब वळेल, मन हलकं होईल, वातावरण सकारात्मक राहील, कामं पूर्ण होतील, संधी मिळेल आणि तणाव कमी होईल. एक घटना तुझ्या आयुष्याला नवीन स्वरूप देईल. ही घटना माझ्या हस्तक्षेपानं घडणार आहे. बाळा, तुझ्या प्रार्थनेला दिलेलं उत्तर आता तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष उतरू लागलं आहे. तुझे मागितलं ते देण्यासाठी मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या जीवनाची नवी सुरुवात आता सुरू झाली आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यात शांतता उतरायला सुरुवात झाली आहे. खूप वेळ तू संघर्ष केलास, खूप वेळ तू न बोलता सहन केलं. तुझ्या आयुष्यात कितीही लोक असले तरी तू मनाने एकटाच लढत होतास.
हो, हे मला माहिती आहे. तू कधी रात्री झोपायचा प्रयत्न करताना मनातल्या वेदनांना दाबून ठेवलं आहेस. कधी सकाळचं पहिलं पाऊल टाकताना स्वतःला खंबीर बनवलं आहेस. कधी कुठल्याही व्यक्तीला न सांगता मनातल्या जखमा स्वतःच भरण्याचा प्रयत्न केला आहेस. आणि म्हणूनच मी तुझ्या जवळ आलो आहे, कारण तू एकटा नाहीस बाळा, मी आहे ना. तू चुकीचं काहीच मागितलं नव्हतंस. लोक म्हणतात मागू नये, पण मी तुला सांगतो, तू जे मागितलंय ते स्वार्थी नाही, वाईट नाही, चुकीचंही नाही. तू फक्त थोडी शांतता, थोडी स्थिरता, थोडा सुखाचा श्वास, थोडं प्रेम, थोडं पाठबळ, थोडा प्रकाश हेच मागितलंस. आणि हे मागणं चूक नाही माझ्या बाळा. ही माणसाची नैसर्गिक गरज आहे. ही आत्म्याची हाक आहे. मी तुला उत्तर दिलंय, ऐकून घेते मनापासून. बाळा, तू मागितलेलं उत्तर कुठल्या तरी आवाजात, कुठल्या तरी चिन्हात, कुठल्या तरी चमत्कारिक घटनेत तुला मिळेल असं नाही. उत्तर तुझ्या अंतर्मनात उतरलं आहे, जिथे शांतता असते, जिथे प्रकाश असतो, जिथे देव बोलतो. कधी कधी उत्तर शब्दांत नसतं, उत्तर स्थितीत असतं, उत्तर परिस्थितीत बदलून येतं, उत्तर अनपेक्षित मार्ग उघडून येतं. तुझ्यासाठीही तसंच उत्तर येत आहे. रात्रीची काळी वेळ संपत आली आहे. तू सध्या ज्या अंधारातून जातोयस तो तुझा शेवट नाही, तो एक बदलाचा टप्पा आहे. बाळा, नद्या जेव्हा महासागरात मिसळतात त्याआधी त्यांना वेगाने वाहावं लागतं. कधी कधी भरकटल्यासारखंही वाटतं, पण त्यांचा शेवट सुंदर असतो. तूही तसाच आहेस. तुझ्या आयुष्यातील वेगाने वाहणारी परिस्थिती थांबायला, स्थिर व्हायला येत्या काळात नक्कीच सुरुवात होईल. तुझं मन आता जागं होतंय. तू हे शब्द ऐकतोस कारण तू कोणीतरी शोधतोयस, ज्यावर विश्वास ठेवता येईल, जो तुझ्यावर प्रेम करेल, जो तुला उभं करेल, जो म्हणेल मी आहे तुझ्यासाठी आणि म्हणून मी आलोय बाळा. तुझ्या डोक्यावर हात ठेवायला, तुझं मन शांत करायला, तुला सांगायला तुझी प्रार्थना माझ्याकडे पोहोचली आहे. आता तुझं जीवन बदलायला सुरुवात होईल. बाळा, दरवेळी जीवन आपल्याला कठीण प्रसंग देत नाही. कधी कधी जीवन आपल्याला पुढे ढकलतं, जे आपण झालोय त्यापेक्षा मोठं, मजबूत आणि तेजस्वी बनण्यासाठी. आता तू त्या टप्प्यावर पोहोचला आहेस. आजपासून तुझ्या आयुष्यात बदल सुरू झाले आहेत बाळा. तुझे अडथळे हलायला सुरुवात करतील, अडकलेली कामं मार्गाला लागू लागतील, मागे ढकलणाऱ्या लोकांचं सत्य तुला दिसू लागेल. तुझ्या बाजूला येणारी माणसं अधिक समजूतदार होतील, तुझं मन शांत होईल आणि आश्चर्य म्हणजे तुला अचानक सकारात्मक ऊर्जा मिळायला लागेल.
हे सगळं माझं उत्तर आहे बाळा, आणि हेच तुझ्या प्रार्थनेचं फळ आहे. बाळा, आजचा स्वामी संदेश इथे समाप्त होतो. मन शांत ठेवा, श्रद्धा ठेवा आणि स्वामींच्या कृपेची अनुभूती घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.